महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये पोलीस आयुक्त हद्दीतील वेगवेगळ्या पोलीस स्टेशन अंतर्गत पथसंचलन सुरू असून आज जवाहरनगर पोलीस स्टेशन अंतर्गत व पुंडलिक नगर पोलीस स्टेशन अंतर्गत सहाय्यक पोलीस आयुक्त मनीष कल्याणकर यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक सचिन कुंभार, पोलीस निरीक्षक अशोक भंडारी, पोलीस निरीक्षक संग्राम ताठे यांच्यासह अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीत पथसंचलनाला शिवाजीनगर हनुमान मंदिरापासून सुरुवात करून सिडको योजना, काबरानगर, सुतगिरणी चौक, विजयनगर चौक, बालकृष्णनगर असा लांब पल्ल्याचे पथसंचलन करण्यात आले.
सर, काय नियोजन आहे आजचे?
येणाऱ्या मनपा निवडणुकीसंदर्भाने कायदा सुव्यवस्था राहणं, अतिशय व्यवस्थितपणे मतदान पार पडणं यासाठी आपण आम पोलिसांचं शक्ती प्रदर्शन करतोय, जेणेकरून ज्या कोणी कल्प्रिट आहेत, जे कोणी ज्यांच्या मनात काही असेल तर ते त्यांनी समजून जायचं आहे की त्यांची गय करल्या केल्या जाणार नाही.
हं.
त्यामुळे हा आमचा रूट मार्च आहे. आम्ही अजूनही ह्याच्यापेक्षाही मोठा करणार आहोत. आज आपण शिवाजीनगर अकरावी योजनापासून सुरू करून गारखेडापर्यंत जाणार आहे. त्यानंतर आपण पुंडलिक नगर भागात जाणार आहोत. तर यामुळे एक इलेक्शनच्यासाठी एक माहोल तयार होईल, व्यवस्थित कायदा सुव्यवस्थेच्यासाठी मदत होईल आम्हाला. त्यासाठी आम्ही या प्रकारचा रूट मार्च करत आहोत.
म्हणजे आता शहरातील वेगवेगळ्या भागात जे पोलीस स्टेशन अंतर्गत चालू आहे, तर आज अ, दोन पोलीस स्टेशन आहे का?
आज जवाहरनगर आणि उस्मान जवाहरनगर आणि पुंडलिक नगर यांचा आता होईल आणि याच्यानंतर मुकुंदवाडीला होणार आहे.
आजच सायंकाळी होणार का?
आज आज
अ, आपला परिचय सर?
मी A C P Kalyankar, Osmanpura division.
अ, काय संदेश देणार आहे आव्हान?
नाही नाही निर्भयपणे मतदान करावे, कोणाच्याही अ, कशाचाही बळी पडू नये.
हं.
अ, पोलीस चौक आहे, एकदम अ, कायदा सुव्यवस्था अबाधित राहणार आहे. आपण निर्भयपणे बाहेर पडून भरपूर मतदान करावं.
मग कोणाला काही संशयित काही असं आढळल्यास काही आव्हान, काही नंबर वगैरे?
जी, बिलकुल बिलकुल. असं काही आढळल्यास वेळेला अ, संबंधित पोलीस स्टेशनला कळवावं, आम्ही निश्चितच दखल घेऊ.